विट्यात राष्ट्रवादीनं केला आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून अवमान केल्याच्या निषेधार्थ विटा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन करून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या वतीनं निषेध केला. हा निषेध राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला.
बाबासाहेब आंबेडकरांचा. मनुस्मृतीचं शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश होऊ नये म्हणून जे काल महाडमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी एक जे आंदोलन केलं, ते आंदोलन करत असताना त्यांनी मुद्दामून असे नका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याचा जो लाजीरवाणा प्रकार केला, त्या लाजीरवाणा प्रकाराबद्दल निषेध करण्याच्या निमित्तानं आम्ही सर्वजण आज इथं उपस्थित आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली, त्यांच्यामुळं आज स्वाभिमानानं आपण इथं वावरू शकतो, थांबू शकतो, या देशामध्ये आपण स्वच्छंदपणे वास करू शकतो. अशा या महान व्यक्तीचा फोटो फाडणं म्हणजे हे शंडपणाचं लक्षण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन त्यांच्या नावावरती आजपर्यंत तुम्ही मतं मागितली, त्यांच्या नावाचा वापर करून मोठे झालात, आज तुम्हाला सत्तेची मस्ती किंबहुना मी म्हणेन की तुम्हाला असं सगळ्यांना गृहीत धरायची जी सवय झाली आहे, या सवयीचा निषेध करण्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण आज उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, आमचे सर्व मित्र पक्ष असतील, आम्ही सर्वजण या घटनेचा निषेध करतो. माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना आम्ही विनंती करतो की ह्या जितेंद्र आव्हाडांच्या वरती तुम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्या विरोधात कडक कारवाई झाली पाहिजे. आणि या कारवाई जर आपण करत नसाल तर आपल्या संदर्भात सुद्धा सामान्य लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण होईल अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्याचा गांभीर्याने विचार करावा आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आम्ही सर्वजण इथं मिळून करत आहोत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.